नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं रश्मीज ब्लॉगमध्ये. आपण आज पाहणार आहे kairi chutney. ही kairi chutney खूप सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे आणि 5 मिनिटात तयार होणारी अशी ही चटणी आहे. आपण बघू शकतो मी अर्धीच कैरी घेतलेली आहे. आपली कैरी मोठी असल्यामुळे अर्धीच वापरलेली आहे मी कैरी आणि त्याचे छोटे छोटे असे पीस करून घेतले, जेणेकरून आपल्या मिक्सरमध्ये लवकर बारीक होतील असे. आणि ह्या 7-8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आपण बारीक केलेल्या होत्या त्या फोडी आणि थोडीशी साखर टाकू आता चवीपुरती. आपली कैरी जर जास्त आंबट नसेल तर थोडीशी वापरली तरी चालेल साखर. मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर तुम्हाला डिझायनर ब्लाऊज, डिझायनर ड्रेस तसं नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर आता याच्यात थोडीशी आपण परत थोडीशी साखर टाकून घेऊ. लहान मुलांना आंबट गोडची टेस्ट खूप आवडते म्हणून थोडीशी जास्त टाकूया आपण साखर. आता परत टाकून घेतलेली आहे. याच्यामध्ये आता आपण सांबार टाकून घेऊ. मी थोडंसं प्रमाण कमीच घेतलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यात बसत नव्हतं म्हणून थोडंसं नंतर काढून घेईल. सांबार टाकलेला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि एक हिरवी मिरची तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाकू शकता. 1-2 मिरची टाकली तरी चालेल. आणि काळं मीठ, काळं मीठ आपण भरपूर वापरलं तरी चालेल, टेस्ट छान आहे ते चटणीची. आता हे आपण बारीक वाटून घेऊया मिक्सरमध्ये. बघू शकता आपली ही चटणी आता तयार झालेली आहे. किती मस्त छान असा हिरवा कलर आलेला आहे आपल्या चटणीला आणि खूप मस्त टेस्टी बनते ही आंबट गोड तिखट अशी चटणी आपली तयार झालेली आहे. चला तर मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.